नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत शिवसृष्टी आंबेगाव. मित्रांनो, या ऐतिहासिक ठिकाणाची माहिती, पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. पुण्यातील आंबेगाव येथे असलेली शिवसृष्टी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित एक भव्य ऐतिहासिक थीम पार्क आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पनेतून महाराज शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे हा प्रकल्प साकारण्यात आला आहे. या प्रकल्पाची प्रमुख वैशिष्ट्ये: हा आशियातील सर्वात मोठा ऐतिहासिक थीम पार्क असणार आहे, जो एकूण 21 एकर जागेवर विकसित केला जात आहे. या प्रकल्पाचे अनेक टप्पे असून पहिला टप्पा पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे. त्याचे नाव आहे सरकारवाडा. येथे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून 3D तंत्रज्ञान, महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाचे प्रसंग, आग्र्याहून सुटका, राज्याभिषेक जिवंतपणे अनुभवता येतात. दिवाळीचा सण चालू असल्यामुळे आम्हाला तिकीट फार स्वस्त भेटले, म्हणजे पर पर्सन आम्हाला 75 रुपीजला तिकीट पडलं.
हे इकडे बघ, हे बघ.
मित्रांनो, तुम्ही इथे तिकीट विक्री ऑनलाईन साईटवरती shivsrushti.comवरती जाऊन करू शकता. थोडा वेळ आम्हाला बाहेर थांबवण्यात आले, त्याच्यानंतर ग्रुप करून लाईन करून आम्हाला आत सोडण्यात आले. अशा प्रकारे लाईन केली होती. आज पोचताच क्षणी आम्ही ही वास्तू पाहिली. इथली जी वास्तूची ऐतिहासिक वास्तू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जो बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पनेतून जो मांडण्यात आला आहे, ते पाहताच क्षणी अंगावरती शहारे आले. त्याच्यानंतर आम्हाला कॉन्फरन्स रूमवरती घेऊन आलेत. तिथे आमच्या ग्रुपचे दोन तुकडे करण्यात आले, म्हणजे दोन गट करण्यात आले. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांची आग्र्याची भेट, म्हणजे औरंगजेब बादशाह आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची आग्र्याची भेट दाखवण्यात आली आणि एक छानसा संदेश महाराजांनी दिला. त्याच्यानंतर आम्हाला बाहेर घेऊन आले आणि इथले जे किल्ले होते, किल्ल्यांच्या ज्या प्रतिकृती आहेत त्या बनवलेल्या आहेत. त्याच्यानंतर सेकंड फ्लोअरवरती आम्ही आलो. इथे पण आम्हाला 3D छत्रपतीच्या आयुष्यांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील काही ऐतिहासिक प्रसंग आहेत ते दाखवण्यात आले. त्याच्यानंतर आम्ही आलो भवानी मंदिर. मित्रांनो, हे मंदिर देखण्याजोगं आहे. तुम्ही नक्की या ठिकाणाला आवर्जून भेट द्या. पाहू शकता, आम्ही पोचलो आहोत 3D रूममध्ये. थोड्याच वेळात चालू होईल आई तुळजाभवानींचे दर्शन. मित्रांनो, हे पाहताच क्षणी अंगावरती शहारे आले.
पाहू शकता तुम्ही, खूप देखण्याजोगं आहे. तुम्ही नक्की या ठिकाणाला भेट द्या. हे पाहू शकता तुम्ही पुरंदर किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, प्रतापगड किल्ला. मित्रांनो, इथे ऐतिहासिक शस्त्रे यांचा पण साठा केलेला आहे. इथल्या मिनिमम तलवारींचं वजन 20 kg आहे. म्हणजे विचार करू शकता त्यावेळची लोक, त्यावेळचे आपले मावळे किती बलाढ्य होते. खूपच छान शस्त्रांचा साठा म्हणजे पाहण्याजोगसारखा आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मराठा तलवारींची नावं पण दिलेली आहेत. इथे भरपूर साऱ्या तलवारी आहेत जे आपल्या मराठा साम्राज्य आहे आणि अजून जे साम्राज्य होते त्यांच्या साम्राज्यातील पण दिलेलं आहे. इथे एक 3D प्रतिकृती बनवलेली आहे, म्हणजे हा प्रकल्प कशा प्रकारे पूर्ण होणार आहे. चला मित्र, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग.